नमस्कार, आपल्या चॅनलवरील अजून एका नवीन व्हिडिओमध्ये मी आरती तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप सारं स्वागत करते. तर आज आहे 15 ऑगस्ट. तर सगळ्यात अगोदर स्वातंत्र्य दिनाच्या तुम्हा सर्वांना खूप साऱ्या शुभेच्छा. तर आज स्वातंत्र्य दिन असल्यामुळं अभिला सुट्टीच आहे आणि त्याला स्कूलमध्ये पाठवलं पण नव्हतं, कारण की त्याची तब्येत ठीक नसल्यामुळं तर तो घरीच होता. तर मग सुट्टी असल्यामुळं तर तो उशिरा उठला आणि मग तर त्याचं चाललेलं आहे आता आवरायचं. तर इथं माझं सगळं आवरलेलं आहे, नाश्ता वगैरे झालेला आहे, सगळं काम पण आवरले. तर म्हटलं आज 15 ऑगस्ट पण आहे आणि अभिची पण तब्येत ठीक नसल्यामुळं म्हटलं त्याच्या आवडीचं काहीतरी बनावं. तर आणि 15 ऑगस्ट असल्यामुळं काहीतरी स्पेशल पण बनावं, म्हटलं थोडंसं सेलिब्रेशन करावं. तर त्याच्यासाठीच आजचा ब्लॉग बनवत आहे. तर चला आज मस्त बनवूया चटपटीत आणि झणझणीत अशी मिसळपाव. तर चला रेसिपीला पटकन सुरुवात करूया. आणि तर तुम्हाला माझी व्हिडिओ आवडत असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि छान छान कमेंट करत जा. तर चला पटकन आपल्या व्हिडिओला सुरुवात करूया. तर इथं मी मटकी धुवून शिजत घातली होती आणि इथं मसाल्याची पण तयारी करून घेतली होती. आणि मसाल्याची तयारी केल्याच्यानंतर इथं मटकी पण शिजून झाली होती आणि मसाला पण इथं आपलं वाटण आपलं भाजून घेतलं होतं, कांदा, टोमॅटो, आलं, लसूण आणि बरंच काही आता मसाल्यामध्ये मी इथं भाजून घेतलं होतं, फ्राय करून घेतलं होतं नॉर्मल. आणि ते सगळं नॉर्मल भाजून घेतल्याच्या नंतर मी इथं मिक्सरला बारीक करून घेतलं. आणि आपण कच्चं पण करू शकतो, पण जरा फ्राय करून घेतलं की मग आणि छान लागतं. तर इथं प्युरी बनवून तयार होती, जे मी मसाला केला होता त्यात. आणि त्याच कढाईमध्ये मी 2 चमचे तेल घातलं, त्यात जिरं मोहरी टाकून फोडणी दिली. त्यानंतर हिरव्या 2 मिरच्या घातल्या होत्या, कारण की हिरव्या मिरचीने जास्त टेस्ट येते, तर त्यामुळं मी किंचितच 2 हिरव्या मिरच्या घातल्या होत्या. त्यानंतर 1 चमचा मी लाल तिखट घातलेलं होतं. तर हिरव्या मिरच्या थोड्या घातल्या होत्या, त्यामुळे 1 चमचा मी लाल तिखट घातलं. त्यानंतर इथे मी 1 पॉकेट मिसळ मसाला घातला होता. तर कारण की जास्त तिखट कमी जास्त तुम्ही करू शकता, तर इथे मी जास्त तिखट बनवत नव्हते, तर त्यामुळे मग मी इथं एक पुडी घालून घेतली होती. आणि चमचा मी एक मिरचीच अर्धा एक चमचा मिरचीच लाल मिरची घातलेली होती मी. तर तुम्ही बघू शकता हे मस्त हलवून झाल्याच्यानंतर जी प्युरी बनवलेली होती मसाल्याची ती पण यात मी घालून घेतली आणि मग त्याला पण मी व्यवस्थित मस्त हलवून घेतलं. आणि हे आपल्याला चांगलं परतून घ्यायचं होतं एकदम त्याचं पाणी आटूपर्यंत. आणि मग मी एकदम पाणी आटूपर्यंत त्याला मी परतून घेतलं. तर इथं तुम्ही बघू शकता, तर मसाल्यातलं सगळं पाणी आपलं निघून गेलं होतं. अगदी 5 मिनटं याला मी चांगलं परतून घेतलं. तर अगोदर तर होतंच भाजलेलं, पण जे मसाले असतात ते पण यातच शिजून घेतले की मग ते छान होतं. तर बघू शकता इथं मस्त सगळं पाणी मी आटून दिलेलं आहे आणि एकदम त्याला तेल पण सुटलेलं आहे मसाल्याला आपल्याला. आणि त्यानंतर राहिलेलं आपल्या मसाल्यातलं पाणी आपल्याला त्यात घालून घ्यायचं आहे आणि पुन्हा त्याला हलवून घ्यायचं आहे. आणि त्यानंतर आपल्याला पाहिजे तसं पाणी घालवायचं आहे. आणि त्यानंतर आपण मटकी शिजलेली आपल्याला ती लगेच पटकन त्यात घालून घ्यायची आहेत. नंतर तुम्ही उकळी आल्यावर पण घालू शकता. आणि त्यानंतर मग पाणी घातलं, आपल्याला पाहिजे तेवढं पाणी घालायचं आणि वरतून खूप सारी कोथिंबीर टाकायची. तर बघू शकता इथं मी खूप सारी कोथिंबीर टाकलेली आहे. आणि कोथिंबीर टाकल्याच्या नंतर पण आपण हे 2 मिनटं जरा हलवून घ्यायचं. तर मी मसाल्यामध्येच अगोदर मीठ आणि हळद टाकलेली होती, तर त्यामुळे मी पुन्हा मीठ टाकत नाही आहे. आणि बघू शकता तुम्ही एकदम मस्त हलवून घ्यायचं आणि एकदम त्याला 5-10 मिनटं त्याला शिजत तसंच ठेवायचं आहे. जोपर्यंत छान असे खमंग उकळी येत नाही तोपर्यंत त्याला मस्त शिजून द्यायचं आहे. तर लगेच होतं कमी मंद गॅसवरच करायचं आहे, जास्त पण फुल गॅसवर करायचं नाही आहे. एकदम अगदी 10 मिनटामध्येच होऊन जातं मस्त, 10-15 मिनटामध्ये एकदम कमी गॅसवर. आणि तुम्ही बघू शकता तर इथं मस्त आपले मिसळ तयार झालेली आहेत आणि किती छान तरी आलेली आहेत. बघू शकता एकदम मस्त झालेले आहेत, एकदम छान अशी तरी आलेली आहेत. आणि आपली इथं मिसळ रेडी आहे. आणि एका साईडलाच मी इथं कांदा आणि कोथिंबीर आणि इथं लिंबू कट करून ठेवलं होतं आणि इथं पाव पण होते. तर इथं दिसत असेल तर यातले पाव अभिने अर्धे खाऊन घेतलेले आहेत, साईडनं दिसत असेल तुम्हाला. तर इथं पाव पण रेडी आहे. तर सगळ्यात अगोदर इथं अभिला देते पुन्हा. तर त्याला तर अभिचं सगळ्यात फेवरेट आहे हे मिसळ पाव म्हटलं की त्याच्या सगळ्यात फेवरेट आहेत. आणि आम्ही शक्यतो बाहेरच खात असतो, पण बाहेरचं आता सध्या वातावरण खूप खराब असल्यामुळं म्हटलं घरीच बनवावं. आणि घरी बनवलेलं किती पण पटीनं चांगलंच असतं आणि त्यामुळे मग मी घरीच बनवायचा प्लॅन ठरवला. तर अभिच्या पण तब्येत ठीक नसल्यामुळं त्याच्या तोंडाला चव नव्हती, तर म्हटलं चला आज काहीतरी चटपटीत बनावं. तर मग इथं ठरलं मग मिसळ पावच बनवायचं. तर बघू शकता इथं मस्तपैकी असं ताट आपलं तयार आहे आणि पाव पण तयार आहेत मस्तपैकी. आणि अभिला तर असं झालं होतं तर मी कधी बसल, आणि त्यामुळं मग इथं तो बसलेला आहे जेवायला. तर बघू शकता आणि मस्त इथं तो एन्जॉय करत आहे. तर त्याला खूप आवडते, तर त्यामुळे तो मस्त इथं खात आहे. तर चला आजचा व्हिडिओ इथंच थांबवते. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा, खूप सारं प्रेम द्या, छान छान कमेंट करा, खूप सारं प्रेम द्या, खूप सारा आशीर्वाद द्या. तर पुन्हा भेटूया आणखीन एका नवीन व्हिडिओमध्ये. तर तोपर्यंत बाय बाय.